विसरवाडी येथे आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्याप्रमाणे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीने विनामूल्य रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर सन 2010 पासून विनामूल्य रुग्णवाहिका सेवा रस्त्यावरील अपघातासाठी कार्यरत आहेत. त्या अनुषंगाने अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर प्रकाशा व नागपूर सुरत महामार्गावर विसरवाडी या मध्यवर्ती ठिकाणी अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी यासाठी रुग्णवाहिका ठेवण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात विसरवाडी व प्रकाशा येथे रुग्णवाहिकेचा उपयोग हा अपघातग्रस्तांसाठी होणार आहे. विसरवाडी मध्यवर्ती ठिकाणाहून 50 किलोमीटरपर्यंत अपघात झाल्यास त्या अपघातग्रस्तांना जवळच्या रुग्णालयात मोफत पोहोचविण्याचे काम या रुग्णवाहिकेद्वारे करण्यात येणार आहे. याकरिता वाहन चालक किंवा कोणालाही एक रुपया सुद्धा देण्याची गरज नसून ही रुग्णवाहिका मोफत सेवा देणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. याकरिता 8888263030 या नंबरवर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा लक्षात घ्या, 8888263030 या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.
Narendracharya महाराजांच्या संस्थानाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नॅशनल हायवेवर, ज्या ज्या ठिकाणी मोठे हायवे आहे त्या त्या ठिकाणी मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचं काम या संस्थांमार्फत खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. आणि आज आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन ॲम्ब्युलन्स हे या संस्थेने उपलब्ध करून दिले. मोठ्या येतात आणि जर दुर्दैवी एखादी दुर्घटना घडली तर मग अचानकपणे कुठे जायचं, ॲम्ब्युलन्स कशी बोलवायची, हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. परंतु खास नॅशनल हायवे वर होणाऱ्या ॲक्सिडेंटसाठी या ॲम्ब्युलन्सची सुविधा या संस्थांमार्फत करण्यात आली आहे. मी त्यांचं मनापासून आभार मानते की एक टोल फ्री नंबर त्यांनी उपलब्ध करून दिला आहे, ज्याच्यामुळे कुठल्याही गरजू व्यक्तीला जर ॲक्सिडेंट झाला तर ही ॲम्ब्युलन्स त्यांना फोन करून तात्काळ उपलब्ध होऊ शकते.
या ठिकाणी जे विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवेचा आपण लोकार्पण सोहळा केलेला आहे, हा ॲम्ब्युलन्स ठेवण्यामागे उद्देश असा आहे, हायवेवरती बऱ्याचदा ॲक्सिडेंट होतात आणि हे जे ॲक्सिडेंट आहे, या ॲक्सिडेंटला बऱ्याचदा ॲम्ब्युलन्स मिळत नाही, म्हणून ही ॲम्ब्युलन्स ही हायवेवरच्या ॲक्सिडेंटसाठी आपण ठेवलेली आहे, ही इतर दुसऱ्या कुठल्याही कामासाठी नाही आहे. ही ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी पेट्रोल आहे, हार्दिक पेट्रोल पंप जो आहे या ठिकाणी उभी राहणार आहे आणि या ठिकाणी दक्षता अधिकारी जे आहेत, त्या दक्षता अधिकारी हे अशोक गावित म्हणून हे दक्षता अधिकारी असणार आहेत. त्याचबरोबर ह्या ॲम्ब्युलन्सचा जो ॲम्ब्युलन्स क्रमांक आहे 8888263030, हा सेंट्रल क्रमांक आहे. या क्रमांकावरती आपण ज्या ठिकाणी अपघात झाला त्या तिथून जर आपण डायल केला तर संबंधित जागेवरती साधारणतः 15 मिनिटामध्ये ही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. धन्यवाद.
KGN Aluminium and Glass Shop. आमच्याकडे सर्व ॲल्युमिनियम सेक्शन, ॲल्युमिनियम काचेचे खिडकी दरवाजे तयार करून मिळतील. तसेच पीओपीचे काम करून मिळेल. सर्व ॲल्युमिनियम काचेचे मटेरियल वस्तू होलसेल भावात मिळतील. आमचा पत्ता: वाटवी गावाच्या पुढे, सब स्टेशन जवळ, खांडबारा नंदुरबार रस्त्यावर, नवापूर. प्रोपरायटर शोहेब सलीम शाह. संपर्क नंबर 9623153135, 8999181703.